नमस्कार मित्रांनो, आवाज थोडा बसला आहे आणि त्यामुळे कदाचित वेगळा वाटण्याची शक्यता आहे, पण दिवाळीचे फटाके, प्रदूषण याच्यामुळे आवाजावर परिणाम झाला आहे. गंमत या गोष्टीची वाटते की दरवेळेला निवडणुका आल्या की खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याच्या या लढाईत काहीतरी वेगळेपणा आणण्याची अपेक्षा आपण करू शकतो का नाही? जेव्हा राहुल गांधींची वोट चोरी, म्हणजे वोट चोर गद्दी छोड वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी बिहार निवडणुकीत काम करेन अशा झाल्या असं लक्षात आलं. अजून आदित्य ठाकरेंच्या लक्षात आलेलं नाही आहे, कारण ते आता ते एक राज ठाकरेंचे पुरावे देऊन झाले, आता आदित्य ठाकरे पुरावे मांडणार आहेत, काँग्रेस काहीतरी पिक्चर दाखवणार आहे आणि मग 1 नोव्हेंबरला मोर्चा काढणार आहेत. पण बहुधा बिहारमध्ये हे वोट चोर गद्दी छोड वगैरे हे काही चालत नाही असं लक्षात आल्यावर राहुल गांधी आणि कदाचित त्यांचे अमेरिकेचे सल्लागार सॅम पित्रोडा यांनी मिळून एक नवीन कारस्थान रचलं असं वाटतंय, असा मला संशय आहे. कारण म्हणजे तुम्हाला कळेलच मी का म्हणतोय ते. आत्ता साधारणतः 7:30 वाजलेले आहेत संध्याकाळी आणि थोड्या वेळापूर्वी म्हणजे जेमतेम 15-20 मिनिटापूर्वी अमेरिकेच्या वॉशिंग्टन पोस्टमध्ये एक मोठी बातमी, मोठी म्हणजे किती तर 11 मिनटं लागतील एवढी मोठी बातमी प्रसिद्ध झाली. त्याचं टायटल आहे India's $3.9 billion plan to help Modi's Mughal ally after US charges. आता मोदींचा मुघल साथीदार कोण? कारण आता उद्धव ठाकरे तर सोबत नाही आहेत, त्यामुळे मुघल साथीदार कोण? शरद पवारही सोबत आलेले नाही आहेत. तर मुघल साथीदार म्हणजे गौतम अदानी. अर्थात अमेरिकेतल्या लोकांना मुघल आपलेच वाटतात, इथल्याही लोकांना आपलेच वाटतात, पण अमेरिकेतल्या लोकांना तर मुघलही आपलेच वाटतात. आणि त्यामुळे त्यांनी मोदींचा मुघल साथीदार म्हणजे गौतम अदानी यांना मदत करायला कशा प्रकारे जवळपास 4 अब्ज डॉलर, म्हणजे तुम्ही कल्पना करा किती आकडा हा मोठा असू शकतो ते, 400 कोटी डॉलर गुणिले 90 करा, म्हणजे 35,000 कोटी वगैरे, 35,000 कोटी रुपयाचा करदात्यांचा पैसा हा अदानीच्या घशात घालण्यात आला, अशा प्रकारचा काहीतरी लेख लिहिलेला आहे. अर्थात वर्तमानपत्र वॉशिंग्टन पोस्ट असलं तरी पत्रकार आहेत प्रांशू वर्मा आणि रवी नायर. म्हणजे वॉशिंग्टन पोस्टचे पत्रकारही असे असायला लागल्यावर मला वाटलं कोणतरी गोरे वगैरे असतील, पण हे आपलेच इकडचे. आणि त्यामुळे या दोघांनी हा संशोधन अहवाल प्रसिद्ध केला आहे.
त्या अहवालात काय म्हटलंय याच्याकडे मी येतोच, पण वॉशिंग्टन पोस्टची स्टोरी पब्लिश झाल्या झाल्या राहुल गांधींच्या मालकीचं, काँग्रेसच्या नाही, राहुल गांधींच्या वैयक्तिक मालकीच्या आणि सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या मालकीच्या नॅशनल हेरॉल्डमध्ये त्याच्यावर मोठी स्टोरी पब्लिश झाली. म्हणजे मला कळत नाही की वॉशिंग्टन पोस्टनी जरी संशोधन अहवाल वगैरे तयार केला असेल आणि 4-5 महिने काम करून एक बातमी प्रसिद्ध केली असेल, मोठी बातमी, तर ती बातमी वाचून त्याच्यावर बातमी करायला काही तासांचा तर अवधी जायला पाहिजे. पण वॉशिंग्टन पोस्टची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर काही मिनिटातच काँग्रेसच्या नॅशनल हेरॉल्डनी, राहुल गांधींच्या नॅशनल हेरॉल्डनी तशाच प्रकारची बातमी प्रसिद्ध केलेली आहे. त्याचं शीर्षक आहे, LICवरच त्यांनी म्हटलंय, LIC channelled $3.9 billion toward Adani Group in government backed plan report. म्हणजे वॉशिंग्टन पोस्टच्या बातमीची बातमी काँग्रेसच्या नॅशनल हेरॉल्डनी केले. फक्त त्यांनी मुघल वगैरे शब्द वापरलेला नाही आहे. त्यांनी अदानी समूहाला मदत करायला 3.9 अब्ज डॉलर LICनी, म्हणजे तुमचे आमचे सामान्य, माझी नाही आता LIC policy होती, ती विकून टाकली, काय त्याच्यावर रिटर्न मिळत नाही फारसे, पण LICचे सामान्य गुंतवणूकदारांचे पैसे अदानीच्या घशात घातले. आणि हा शोध जगातले सगळ्यात मोठे अर्थतज्ञ असलेल्या राहुल गांधींनीच लावला होता. असं त्यांनी केलेलं आहे की वॉशिंग्टन पोस्टनी जरी हे शोधलं असलं तरी राहुल गांधींनी तर त्याच्या आधीच ट्विट केलं होतं, पैसा पॉलिसी प्रीमियम आपका, सुरक्षा सुविधा फायदा अदानी का. आणि हे राहुल गांधींनी कधी ट्विट केलेलं तर 3 जून 2025ला, म्हणजे वॉशिंग्टन पोस्टच्या रिपोर्टच्या आधी जवळपास 4 महिने राहुल गांधींनीच हा शोध लावला होता. आणि त्यामुळे वॉशिंग्टन पोस्टची शोधपत्रिकारिता खरी का राहुल गांधींची शोधपत्रिका खरी, का राहुल गांधींच्याच आशीर्वादाने वॉशिंग्टन पोस्टने बिहार निवडणुकांवर प्रभाव टाकण्यासाठी ही बातमी छापलेली आहे? आता बातमी काय ते समजून घ्या. बातमी अशी आहे की जगभरात अदानी उद्योग समूहावर प्रचंड प्रेशर असताना की त्यांनी भारतात लाच दिली, त्यांनी गैरव्यवहार केले, त्यांनी घोटाळे केले, म्हणून अदानी उद्योग समूहावर प्रचंड दडपण असताना अदानी उद्योग समूहानी LICचे पैसे वापरावेत अशी योजना तयार करण्यात आली. आणि ती तयार करण्यासाठी डिपार्टमेंट ऑफ फायनान्स, नीती आयोग वगैरे यांनी हे सगळं तयार केलं. मग अदानींनी आम्हाला भारतातनं कर्ज उचलायचं आहे म्हणून अर्ज केला.
आणि हे कर्ज द्यायला लगेच LIC ही एकमेव संस्था समोर आली आणि त्याच्यासाठी कारण देण्यात आलं की या बॉन्डवर 15 वर्षाच्या, भारतात 10 वर्षाचे बॉन्ड तुम्ही विकत घेतले तर खूप कमी व्याज मिळतं, पण अदानींच्या बॉन्डवर 7.75% व्याज मिळणार असल्यामुळे आमच्यासाठी ही फायद्याची गुंतवणूक आहे, म्हणून LICनी एवढा प्रचंड पैसा अदानी उद्योग समूहाचं कर्ज विकत घ्यायला वापरला. आणि त्यामुळे एका प्रकारे मोदी सरकारनी सामान्य करदात्यांचे पैसे जुगारावर लावले. जर उद्या अदानी उद्योग समूह बुडला असता तर LICच्या लाखो करोडो गुंतवणूकदारांचे पैसेही बुडले असते, असं आता उद्या राहुल गांधी आरोप करतील. म्हणून म्हणलं, राहुल गांधींनी आरोप करायच्या आधीच मी सांगून टाकलं राहुल गांधी काय आरोप करणार आहेत, कारण राहुल गांधींना आरोप करायलाच वॉशिंग्टन पोस्टनी ही बातमी पेरलेली आहे हे स्पष्ट आहे. आणि म्हणून जे आपण डीप स्टेट आणि राहुल गांधी अमेरिकेत गेले, ते सॅम पित्रोडांनी तिथे केलं की तिकडे काही झालं की इकडे त्याचे पडसाद का जाणवतात, हे आरोप उगाचच केले जात नाहीत. या अशा गोष्टी. आणि बाकीची जर 11 मिनिटाची बातमी बघितली तर तेच ते लचांड. मग कसा अदानी तरुणपणी सामान्य एक व्यापारी होता, गरीब होता आणि मग कशा प्रकारे त्यांनी ते एक अमेरिकन कंपन्यांबरोबर काम करायचे आणि मग ते त्यांनी ते कच्छच्या भागातला जो सगळा रिकामा प्रदेश आहे तो कसा हेरला. आणि नरेंद्र मोदी त्यांना 1990च्या दशकात, म्हणजे नरेंद्र मोदी तर मुख्यमंत्री 2000 साली, 2001 साली झाले, मग 1990 सालापासून मोदी कसे मदत करतायत, तर म्हणे जेव्हा अदानी असा विचार करत होते तेव्हा मोदींनीही ते हेरलं. म्हणजे मोदींनी ते जसे शरद पवार असं हेलिकॉप्टरमधनं जाताना त्यांना असं दिसायचं, तसं मोदींनी पण ते अदानीची दृष्टी हेरून ठेवली होती. आणि मग बरं पुढे मग कसं झालं, कारण जे काही त्यांना तो अदानी स्पेशल इकॉनॉमिक झोनसाठी वगैरे जी काही जमीन दिली ती केंद्रात काँग्रेसचं सरकार असताना आणि राज्यात केशुभाई पटेल सरकार असताना वगैरे या सगळ्या काळात देण्यात आली होती. याच्यात मोदी कुठेही येत नाहीत. मग मोदींचा संबंध कसा जोडायचा, तर 2014 सालच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी अदानी कंपनीच्या विमानाने, म्हणजे अदानीच्या चार्टर जेटनी जात होते. आता चार्टर जेटनी जात होते ते भाडं भरून जात होते. आता उद्धव ठाकरे कुठे जातात चार्टर जेटनी, आयुष्यात कुठलाही कामधंदा न करता तरी ते चार्टर जेटनी प्रवास करू शकतात. आता ते भाडं देत असणार ना, कोणी असा आरोप करत नाही की याच्या मागे काही साटलोट आहे. चार्टर जेटनी जाणं आणि ज्यांची चार्टर जेट असतात ते भाड्याने पण देतात किंवा मैत्रीपूर्वक देतात, पण मोदी तर भाडं भरून जात होते आणि म्हणून मोदी जात होते, म्हणून अदानी, म्हणून मोदीच मुघल, म्हणजे मोदींचा मुघल सरदार अदानी.
आता याच्यामध्ये गमतीचा भाग असा आहे की अदानी उद्योग समूहाविरुद्ध जे काही आरोप करण्यात आले होते, पहिले राहुल गांधींनी केले, मग हिंडेनबर्गनी केले. आता हिंडेनबर्ग दिवाळखोरीत निघालेली आहे. म्हणजे ज्या हिंडेनबर्गनी एवढे आरोप केले ती हिंडेनबर्ग आता कुठे? संपली, दिवाळखोर झाली. त्यानंतर अमेरिकन सरकारने हा प्रयत्न केला अदानी उद्योग समूहाविरुद्ध कारवाई करायचा. का तर म्हणे त्यांनी भारतातल्या गोष्टीसाठी भारतातच लाच दिली. आता त्याच्यावर भारतातल्या कंत्राटासाठी भारतात लाच दिली तर कारवाई भारत सरकार करणार, जायचं कोणी तर भारताच्या कोर्टात जाणार. याच्यावर अमेरिकन सरकारचा काय, म्हणजे याच्यात लोकस स्टँडी काय आहे? तर काय म्हणे, तर म्हणे अदानी उद्योग समूहाला अमेरिकेतनं पण पैसे उचलायचे असल्यामुळे अमेरिकेची अशी अट आहे की अमेरिकन पैसा ज्या उद्योगांना जातोय तिथे कोणताही भ्रष्टाचार, लाचखोरी वगैरे वगैरे होता कामा नये. हे कोणाला सांगताय? आत्ता जे डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या गोष्टी करतायत, त्याच्या आधी बायडन आणि त्यांच्या मुलांनी युक्रेनमध्ये जे प्रताप केले ते कोणाला सांगताय तुम्ही? म्हणजे आणि त्याच्यावर कारवाई करायची तर भारत सरकार करेल ना. कारवाई कोण करणार? अमेरिकन सरकार. कारवाई काय केली? काय नाही. म्हणजे एका प्रकारे या अमेरिकन डीप स्टेटनी अदानी उद्योग समूहाचा <clears throat> पैसा, आणि ही खरी गोष्ट आहे, अदानी उद्योग समूहाने वेगवेगळ्या उद्योगांसाठी परदेशातनं पैसे कर्जाने घेतले होते, उचलले होते. आणि जर हे पैशाचा हा फ्लो तोडला असता तर अदानी कंपनी कर्जबाजारी झाली असती, मग कदाचित दिवाळखोरीत निघाली असती. दिवाळखोरीत निघाल्यावर अदानी उद्योग समूहाची मालमत्ता आहे ती या विदेशी एंटिटीजच्या हातात गेली असती. आता LICनी त्याच्यामध्ये संधी शोधली. याचं कारण अदानी उद्योग समूहांनी स्वतःला भारताच्या विकासाशी बांधून घेतलेलं आहे. जे बांधून घेतलेलं म्हणजे भारताचा विकास हे काही त्यांचं दायित्व वगैरे असं नाही आहे, पण त्यांचा USP असा आहे की पुढच्या 25-30 वर्षात भारत जगातल्या 11व्या क्रमांकावरनं आता चौथ्या क्रमांकावर आला, चौथ्या क्रमांकावरनं तिसऱ्या क्रमांकावर येईल. आणि भारताची अर्थव्यवस्था आत्ता 4-4.5 लाख कोटी डॉलरची आहे, ती 15-20 लाख कोटी डॉलरची होईल आणि मग 2047 साली ती आणखीन काय विकसित देश वगैरे. पण असं जर होणार असेल तर याचा अर्थ भारतातली सगळी जी महत्त्वाची क्षेत्र आहे ती वाढतील आणि ती वाढली तर अशा क्षेत्रात पैसा गुंतवला, ॲग्रेसिव्हली गुंतवला तर त्याच्यामध्ये परतावा खूप चांगला मिळेल. आता हे जर अदानी उद्योग समूहाने केलं असेल आणि अदानी उद्योग समूहा विरुद्ध जर अशा गोष्टी परदेशातनं कटकारस्थानं करून गेली तर अशा वेळेला आपल्या खाजगी क्षेत्राला मदत करणं, कुठल्याही करदात्यांचं किंवा कुठलंही नुकसान होऊ न देता, हे सरकारचंही कर्तव्य आहे. अमेरिकेत जेव्हा फायनान्शियल क्रायसिस झालं, मोठ्या बँका दिवाळखोरीत गेल्या. कशामुळे गेल्या? यांनी वाटेल तसे बोनस, पगार खाल्ले, वाटेल त्याला कर्ज दिली पैसे उधळले आणि जेव्हा हात काखावरती केल्या तेव्हा अमेरिकेतल्या सामान्य लोकांचं नुकसान होईल म्हणून अमेरिकन सरकारने हस्तक्षेप करून कर्ज विकत घेतलं. ओबामाच होते तेव्हा. पण ते जर चालतं, इथे तर LICनी जे कर्ज अदानी उद्योग समूहाचे बॉन्ड विकत घेतलेले आहेत त्याच्यावर त्यांना 7.75% इतकं घसघशीत व्याज मिळालेलं आहे. त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या त्यांनी घेतलेल्या आहेत. यांचं म्हणणं आहे परवानग्या अदानींनी कर्ज मागितलं म्हणून या सगळ्या करण्यात आल्या. पण सांगायचा मुद्दा हा की ज्या अदानी स्पेशल इकॉनॉमिक झोनबद्दल ही बातमी आहे, 5 वर्षापूर्वी त्या कंपनीचा शेअर 364 रुपये होता. आज या शेअरची किंमत 1426 रुपये आहे, म्हणजे जवळपास 4.5 पट हा वाढलेला आहे. आता जेव्हा हे झालं जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा हे सगळे आरोप होत होते तेव्हा तो भाव कमी होऊन झाला होता 1083 रुपये. तो आता, कारण हे अशा प्रकारचं क्रायसिस तयार करण्यात आलं होतं. म्हणजे जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा राहुल गांधींना मदत करायला अदानी उद्योग समूहाविरुद्ध असं काहीतरी बातमी तयार केली जाते, मग राहुल गांधी त्याच्यावर आरोप करतात आणि मग मोदींचा दोस्त कसा भ्रष्ट आहे आणि मोदी कसे भ्रष्ट आहेत हे सांगायचा प्रयत्न केला जातो. त्या महुआ मैत्रांचं काय झालं तेही माहिती आहे, आपले काजू तळुळेकर त्यांचं काय झालं तेही माहिती आहे, आता काजू खात बसलेत. म्हणून म्हणलं ना की या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायची गरज आहे. आणि आता बिहार निवडणुकीत पुन्हा अदानीचा मुद्दा येणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातले युवा नेते त्यांनीही विचार करायची गरज आहे की मुंबई महानगरपालिकेवर मालकी राखण्यासाठी वोट चोरीचा मुद्दा घ्यायचा आहे का, का आपले राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी जर ट्रॅक बदलला असेल तर आपणही ट्रॅक बदलून धारावी वगैरे असे सगळे मुद्दे घ्यावेत, अदानी उद्योग समूहाचे भ्रष्टाचाराचे मुद्दे घ्यावेत, हिरव्या टोप्या घालाव्यात, धारावीसाठी मी काही करीन वगैरे असं काहीतरी भूमिका घ्यावी. शेवटी हे सगळं निवडणुकांच्या राजकारणाचा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.